जय महाराष्ट्र मित्रांनो, रंगपंचमी येत आहे, धुलिवंदन आहेच, तर अं, सगळ्यांसाठी आपण सगळ्यात वेगळा शूज आणलेला आहे. भरपूर ठिकाणी आणला असेल, पण आपण हा ब्रँडमध्ये आणलेला आहे. ब्रँडमध्ये म्हणजे काय, नाईकीमध्ये कलर चेंजिंग शूज आणलेला आहे. तुम्हाला आता व्हिडिओ दाखवीनच याचा कलर कसा चेंज होतो. आता तुम्ही सावलीत असाल तर असा व्हाईट राहणार आहे, उन्हात गेला की याचा तीन कलर बनणार आहे. रंगपंचमीसाठी रंग तुम्ही कलरवर खेळा नाही तर शूजवर खेळा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही बघू शकता, आता व्हिडिओ दाखवीनच मी हा. आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हणलं का नाही तसं हा शूज आहे बघा, फुल्ली व्हाईट आहे, तुम्ही बघू शकता. दोन ब्रँड बघा, टोटली ब्रँड नायकी असणार आहे. बघा नायकी लिहिलेलं आहे, प्रॉपर ब्रँड नायकी येणार आहे. अं, दुस भरपूर मार्केटमध्ये असतं, एअरफोर्स वन मध्ये येणार आहे. आता याचा कलर चेंज कसा होतोय तुम्हाला ते म्हणलं ते दाखवूया. आता हे बघा कलर बघा कसा एका सेकंदामध्ये कलर चेंज होतो, एका सेकंदामध्ये तुम्हाला दाखवतो बघा कसा कलर चेंज होतो. या तुम्ही बघा फक्त कलर बघा फक्त. असं नाही की कलर चेंज केल्यानंतर ब्रँडचा कलर पण उठून दिसायला चालू होतो. बाहेर तुम्ही मार्केटमध्ये बघत असाल मला माहित नाहीये, पण बघा एअरफोर्स वन कशी कलर चेंजिंग आहे. रंगपंचमीच खेळाय डायरेक्ट रंगपंचमी, धुळा रंगपंचमीच, कलरचे नाही खेळायची, शूजची खेळायची. वर तुम्ही बघू शकता एअरमॅक्स टेम्पो आणलेला आहे. टेम्पो टेम्पो मध्ये साधी क्वालिटी आहे. भरपूर लोकांची ब्रँडेड घेण्याची म्हणजे अं, ही नसते, म्हणजे बऱ्यापैकींचं बजेट नसतं, तर बजेटमध्ये शूज आणलेला आहे आठशे रुपये आणि चांगली क्वालिटी आहे. त्यानंतर जॉर्डन आणलेला आहे रेट्रो फोर. भरपूर लोकांचे चार हजार, साडेतीन हजार, तीन हजारचे जे क्वालिटीचे रेट्रो फोर येतात कॉपीमध्ये ते घेऊ शकत नाहीत, कारण की बजेट नसतं. त्यानंतर हा पण आपण आणलेला आहे, दिसणार तर रेट्रो सारखा, फील पण खतरनाक येणार. आपण राहणार आहे आठशे रुपये मध्ये. आणि त्यातच हा दुसरा कलर आणलाय ग्रे व्हाईट, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. ह्याच्या साईज आहेत रेट्रो फोर मध्ये आहे अं, सहा ते दहा नंबर आहे आणि ह्याच्यामध्ये पण सहा ते दहा नंबर आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यात सात ते दहा नंबर आहे फक्त कलर चेंजिंग. तुम्हाला कलर चेंजिंगचा व्हिडिओ दिसलाच असेल, अं, तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर क्वालिटी आहे आणि सगळ्यांची टॉप क्वालिटी आहे. फक्त हा हजार रुपयाला आहे. तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तर कॅश ऑन डिलिव्हरी मिळून जाईल. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणखीन स्पेशल व्हिडिओ अजून याच्यापासून टाकीनच मी, बघू शकता. तर आणखीन काय अं, तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली नंबर दिलाय, त्याला कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.